या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक धक्कादायक बातमी आपण नाशिकच्या सिन्नरमधून पाहत आहोत. जमिनीच्या वादातून सख्या भावावर गाडी घालून त्याला ठार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सिन्नरमधील धक्कादायक प्रकार समोर आला असून सख्या भावाने व वडिलांनी कार घालून भावाला चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आला. शाळेच्या गेटवर कारने धडक दिल्यानंतर आरोपींनी रॉड आणि दगडांनी देखील मारहाण केली. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. या हल्ल्यात पती पत्नी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी मुख्य आरोपीला अटक केली असून अधिक तपास सुरू करण्यात आला आहे. मात्र या घटनेवरून सख्खा भाऊ पक्का वैरी झाल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. S K nine Yeola news Sinnar प्रतिनिधी, सिन्नर. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.